नमस्कार. आज आश्विन शुद्ध अष्टमी, आठवी माळ, रामदासांचाच अभंग आहे. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो, श्रीराम वरदायिनी सह्याद्री पर्वती हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो, स्तनपान घेऊनी सुखे निघालो अंतःकरणी हो. श्री समर्थ रामदासांचे उपास्य राम आणि उपासना मारुतीची असली तरी तुळजापूरची भवानी ही त्यांची कुलस्वामिनी होती. शिवराय ही तुळजाभवानीचेच भक्त. ही देवी श्रीरामाला वर देणारी असल्याने तिला रामवरदायिनी हे नावही समर्थांनीच दिले. रामवरदायिनी माता म्हणजे जन्ममाता, जगन्माता, मूळ माया, आदिशक्ती होय. ती रामाला वर देती झाली याला कारण तिने वनवासात असताना राम लक्ष्मणाची परीक्षा पाहिली होती. जेव्हा महाकपटाने रावणाने सीतेला पळवले तेव्हा शोकसागरात बुडलेले राम तिची आठवण काढून शोध घेत होते. अरण्यातून हिंडत असताना त्यांनी समोरून एक सुंदर कन्या आलेली पाहिली. रामाला कायेकी कोणकी आहे काही केल्या कळेची ना, ती तर मोहक चंचल रूप घेऊन पुढे आली. पण रामाने तिला त्रिलोक्य जननी आहे हे जाणले होते. पार्वती लक्ष्मीसारखे तिचे विभ्रम पाहून रामाने विचारले, कैची तू कोण तुकाई, नाम ते कोणते तुझे? या प्रश्नाने ती प्रसन्न होऊन रामाची परीक्षा घेणारी आदिमाया पार्वती म्हणाली, मीच तुकाई, जा तुम्हा वर दिधला. कृपा करणाऱ्या त्या आईला त्यांनी प्रश्न केला की सत्य कैसेनी जाणीजे, सीता सापडेल, ती अमुक अमुक ठिकाणी आहे. तेव्हा तिने तेथून दोघांना लंका दाखवली. लंका तो देखिली पुढे झळकले कळस लंकेचे, हरीने गोपुरे किती. हे दृश्य पाहताना लक्ष्मणाने उदयस्तु अंबे म्हणत तिला वंदन केले. रामाला वर देऊन जननी रामदायिनी अदृश्य झाली. त्यावेळेला श्रीरामाला उज्ज्वल भविष्य दिसू लागले. नैराश्य गेले. समर्थ म्हणतात, हे बरेच दिवस मीही कथा ऐकत होतो, मला प्रचिती आलेली नव्हती. आमच्या कुळाची स्वामिनी हीच तुळजाभवानी आहे. ती मनोकामना पुरवते. प्रसन्न झाली की अंतरी स्फूर्ती रूपे प्रकाशते. ही मूळ माया जगज्ज्योती आहे. हिचे सामर्थ्य फार मोठे आहे. समर्थ म्हणतात, प्रसिद्ध तुळजा माता श्रीराम वरदायिनी, तिची पूजा केली असता सर्व प्रकारची सुखे प्राप्त होतात. विधियुक्त होम हवने नवरात्र घटस्थापना, रामदास म्हणे माझी माता ही जगदीश्वरी.
काही कारणांनी समर्थ सह्याद्रीच्या परिसरातच अडकत राहिल्याने तुळजाभवानीला जाऊ शकले नाही. म्हणून त्यांनी सह्याद्रीच्या परिसरातील प्रतापगडावरील देवीला जाऊन आपल्या बंधूचा एक नवस फेडला होता. कारण प्रतापगिरीचे ठाई आदिशक्ती विराजते, कामनापूर्ती तेथे प्रचिती रोकड्या जनी. जगदंबेने आपल्याला स्वीकारले असल्याने आपले कल्याण झाले असे त्यांना जाणवले. तुळजापुरीची माता प्रतापेची प्रकटली आणि त्या आदिशक्ती महामायेने माझी इच्छा पूर्ण केली. मी तिचा किंकर तिच्या कृपेने कृतकृत्य झालो आहे असे समर्थ महाराज म्हणतात. आपली कृतज्ञता व्यक्त करताना समर्थ म्हणतात की अष्टमीच्या दिवशी अष्टभुजा नारायणी देवीने श्रीरामाला वर देऊन त्यांचे भले केले. तसे सह्याद्रीच्या पर्वतश्रेणीत असलेल्या प्रतापगडावर माझ्यावर कृपा केली. माझे मन तिच्या दर्शनाने तिथे मोहित झाले. मी तिच्या चरणी पूर्णपणे शरण गेलो. मातेच्या अंकी राहून स्तनपान केले आणि तृप्त झालो. ते म्हणतात, मी अंतःकरणी पूर्णतः निवालो, शांत झालो. तुळजापूरची भवानी माता प्रतापगडी प्रकटली आहे. तिच्याजवळ स्वतःला आता त्यांना काहीही मागायचे नव्हते. त्यांनी आठव्या दिवशी दैत्य मारला असं ऐकलं होतं. दैत्याला मारून पृथ्वी दुःखमुक्त केली हेही ऐकलं होतं. आता शिवाजी राजांना यश देऊन रोकडे काही मूळ सामर्थ्य दाखवी अशी शेवटी त्यांनी विनंती केली आहे. अष्टमी हा दिवस महालक्ष्मीचा मानला जातो. घागरी फुंकण्याचा कार्यक्रम सुवासिनी याच दिवशी अनेक ठिकाणी करताना दिसतात. त्रैभुवनैक पवित्र अनादि पंचक्रोश क्षेत्र जेथ जगाचे जीवसूत्र श्री महालया असं ज्ञानेश्वर महाराज म्हणून गेले. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.